वीस अठ्ठावीस तीस एकतीस एक बत्तीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस सदो अडोतीस चाळीस रुपये चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये जालूदारडे मारा तेरा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सतरा रुपये किलो सतरा सतरा अरण सतरा रुपये किलो अरण सतरा रुपये सतरा रुपये सतरा रुपये सतरा रुपये सतरा रुपये सतरा रुपये सतरा बोलायचं का बरं बाई चाळीस पन्नास रुपये किलो एकावन्न बावन्न रुपये किलो त्रेपन्न पंचावन्न रुपये किलो साठ रुपये एकसष्ट रुपये किलो एकसष्ट बासष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर बहात्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर रुपये किलो पंच्याहत्तर रुपये गडाक मांडरी शेकडा दोनशे रुपये शेकडा अडीचशे रुपये शेकडा अडीचशे तीनशे रुपये शेकडा तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये सव्वा तीनशे रुपये साडेतीनशे रुपये चारशे रुपये शेकडा चार चारशे रुपये चारशे पाचशे पाचशे रुपये शे- सव्वा पाचशे रुपये एक केदार तीनशे पावणे चारशे चारशे रुपये शेकडा सव्वा चारशे सव्वा साडेचारशे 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 रुपये साडे रुपये साडेचारशे त्याचे साडेचारशे साडेचारशे साडेचार पोत्यात किती? साडेचारशे रुपये साडेचारशे याचे दोन्ही घेणार आहे. अकरा बारा बारा रुपये किलो बारा रुपये किलो शेपू बारा बारा रुपये चौदा रुपये किलो चौदा पंधरा रुपये किलो भेंडी सोळा रुपये किलो भेंडी सतरा अठरा वीस एकवीस पंचवीस सव्वीस तीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस चाळीस चाळीस रुपये किलो वीस एक्केचाळीस माले एक्केचाळीस त्यांचे बेचाळीस रुपये बेसागर रुपये शेकडा अडीचशे रुपये अडीचशे रुपये अडीचशे रुपये शेकडा अडीचशे अडीचशे रुपये भारी माले अडीचशे रुपये अडीचशे रुपये अडीचशे रुपये अडीचशे रुपये शेकडा अडीचशे रुपये तुला बोलायचं का अरण अडीचशे रुपये अडीचशे रुपये अडीचशे रुपये पावणे तीनशे रुपये पावणे तीनशे पालेदार तीनशे रुपये पावणे तीनशे रुपये
घेतलेली गावरानी.
अडीचशेनी मांडीत असला तर मांड, त्यांना एक मांड आणि मला एक मांड.
पावणे तीनशे रुपये तीनशे रुपये मांडा ना पावणे तीनशे रुपये पावणे तीनशे रुपये भेळा चांगला आहे.
नाही ना, अडीचशेनी मांड.
पाचशे सहाशे लाल कोराची सहाशे आठशे रुपये साडेआठशे नऊशे हजार अकराशे रुपये बाराशे रुपये साडेबारा तेराशे रुपये मांडरे भाईयाला सव्वाशे रुपये सव्वाशे अकराशे तीनशे रुपये शेकडा तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये तीनशे मांडा नका तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस तीनशे पन्नास तीनशे पन्नास तीनशे पन्नास जाणार आहे. पंचावन्न साठ तीनशे साठ रुपये तीनशे साठ रुपये तीनशे साठ नाहीये तीनशे साठ तीनशे पासष्ट तीनशे सत्तर रुपये मांडरे दीडशे दोनशे अडीचशे तीनशे तीनशे रुपये शेकडा तीनशे तीनशे रुपये तीनशे रुपये सोळा रुपये सोळा रुपये किलो सोळा रुपये किलो सोळा रुपये किलो आंबट सोळा रुपये किलो किलो सोळा रुपये किलो सोळा रुपये किलो, सोळा रुपये, सोळा रुपये, चाळीस रुपये.
दोन्ही घे. बायाच्या नादी नाही
बीट दिल्याशिवाय ओढू नका. सत्तर, ऐंशी, दोनशे, दोनशे रुपयाला मग दोनशे, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये मांडरे. सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो शपू, सहा रुपये किलो, सात रुपये किलो शपू, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो. बोलायच बोलला. सात रुपये किलो शपू, सात रुपये किलो, सात रुपये शपू राहून दे रे. शंभर, शंभर, शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये, एक रुपयाला बेळा, एक रुपये, शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये शेकडा. बोलायच कोणाला? दोनशे, दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे दोन आहेत ना. अडीचशे रुपये गायकवाड कर रे शेतकरी. अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये रुपये शपू. सात रुपये किलो चालू आहे. आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो शपू, नऊ रुपये किलो. उद्या घे, नऊ रुपये किलो, उद्या घे, नऊ नऊ रुपये किलो. तुला बोलायचं का? नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये मांडरी. चला. वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस दोघाचे, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, एकतीस, पस्तीस रुपये भराटी बाई. चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस, पंचेचाळीस, पन्नास रुपये किलो, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, छप्पन रुपये किलो, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ रुपये किलो, एकसष्ट रुपये किलो, एकसष्ट रुपये, एकसष्ट, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये किलो, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये किलो, चौसष्ट रुपये किलो, चौसष्ट, पासष्ट दोन ठिकाणी, पासष्ट रुपये किलो, सहासष्ट रुपये किलो दोन ठिकाणी.
साठ कर. मांड मांड पासष्ट. मागेची ना मग
तुला घ्यायची का?
घ्यायची का?
सदुसष्ट रुपये किलो, सदुसष्ट रुपये किलो, सदुसष्ट रुपये किलो, अडुसष्ट रुपये किलो, सत्तर रुपये किलो.
दोघात घ्यायची का?
एक भैयाला मान आणि एक उदा. पंचवीस रुपये किलो, सव्वीस, तीस रुपये किलो, पस्तीस, चाळीस रुपये किलो, पंचेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास रुपये किलो, एकावन्न, बावन्न रुपये किलो, पंचावन्न, छप्पन रुपये किलो, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, एकसष्ट रुपये किलो, एकसष्ट, बासष्ट रुपये किलो, त्रेसष्ट, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस, चाळीस दोन ठिकाणी, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये. हरणला टाकरे केदार चले. साठ रुपये, सत्तर रुपये किलो, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये किलो, पंच्याऐंशी, नव्वद रुपये किलो, पंच्याण्णव, शंभर रुपये किलो, पाच रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, तीस, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस, एकशे सदोतीस रुपये, एकशे सदोतीस रुपये, एकशे सदोतीस रुपये, अडतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, एकशे अडतीस, एकशे अडतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, एकशे अडतीस जाऊन देऊ, एकोणचाळीस रुपये, एकशे एकोणचाळीस रुपये केदार मांडरे. दीडशे, दीडशे रुपये, दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे, अडीचशे रुपये.
मला बाजूला होय मान जाईल तू मा ध्यान. तिला एक लई येते दुपारून ऊत येतोय तिला.
अडीचशे रुपये शेकडा, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे हा पंधरा कुठं देऊ? तीनशे रुपये, तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे बोलायचं काम ना. साडेतीनशे रुपये.
त्याच्यात होत असले तर बाबा त्याच्यात तो चालू आहे त्या चारशे.
माल चांगला आहे, त्याच्यात नाही म्हणा. चारशे रुपये दोन ठिकाणी झाले. चारशे रुपये, चारशे रुपये दोन ठिकाणी, दोन ठिकाणी चारशे रुपये. पाच रुपये, दहा रुपये, चारशे दहा रुपये, चारशे दहा जाऊन देऊ. चारशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे साठ रुपये, पाचशे रुपये, पाचशे,
म्हणतो मग राहू दे ना, राहू दे ना.
पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे टाकायला नाही.
टिप ना आता आता तरी कवर चाललंय. बारीक केलंय. केदार मामाने गोठा.
तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो, चौदा रुपये किलो, पंधरा रुपये किलो दोन ठिकाणी, सोळा रुपये किलो, सतरा रुपये किलो, अठरा रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये, चोवीस रुपये जाऊन देऊ. चोवीस रुपये, चोवीस रुपये नाही, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये किलो, चो पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस, सव्वीस रुपये किलो मांजरी आहे. राशी सव्वाशे रुपये, सव्वाशे रुपये शेकडा, सव्वाशे, सव्वाशे रुपये, सव्वाशे रुपये, सव्वाशे रुपये, सव दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये भाईयाला किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो मांजरी आहे. एक बाई ही वेगळी. दीडशे रुपये, दीडशे, पावणे दोनशे, पावणे दोन रुपये, पावणे दोन रुपये, पावणे दोन, पावणे दोन, पावणे दोन कोथंबीर, पावणे दोनशे, पावणे दोनशे, पावणे दोनशे, पावणे दोनशे, एकशे पंच्याहत्तर रुपये शेकडा, एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, हा दोनशे रुपये मांजरी बंद कर बाई. दोनशे, अडीचशे, तीनशे, सव्वा तीनशे, सव्वा तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, सव्वा तीनशे राशिंकर बाई. अडीचशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीड किलो, अकरा, बारा, बारा रुपये किलो, बारा, बारा रुपये, बारा रुपये किलो, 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 बारा रुपये म्हणा. सोळा, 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 सतरा, वीस, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये मान जमाई.
वाकडे वाकडे.
सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो शेपू, सहा रुपये किलो, सात रुपये किलो शेपू, सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये किलो. बोलेच बोलला. सात रुपये किलो शेपू, सात रुपये किलो, सात रुपये शेपू राहून दे रे. शंभर, शंभर, शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये, एक रुपयाला बेळा, एक रुपये, शंभर रुपये शेकडा, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये शेकडा. बोलायच कोणाला?